आज आपण बनवणार आहोत instantupma मिक्स, एकदम स्वादिष्ट आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा. यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतले, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि मिरच्यांची फोडणी करून घेतली. अर्धी वाटी शेंगदाणे घालून ते अगदी खरपूस तळून घेतले. यानंतर कडीपत्ता घालून तो देखील खरपूस तळून घेतला. ही तयार फोडणी आपण भांड्यामध्ये यानंतर काढून ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये दोन वाटी रवा आणि एक मोठा चमचा तूप घालून या रव्याला छान भाजून घ्यायचे आहे. रवा भाजत आला की त्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मीठ घालायचे आहे. तांबूस रंगावर हा रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार फोडणी रव्यामध्ये मिक्स करून परत एक ते दीड मिनिटासाठी छान भाजायचे आहे. तयार झाला आपला instantupma मिक्स. ताटामध्ये काढून छान थंड करून आपण नंतर आपण याला डब्यामध्ये स्टोअर करू शकतो. जेव्हा आपल्याला उपमा करायचा आहे त्यावेळेस एक वाटी instantupma मिक्स घेऊन त्यामध्ये तीन वाटी आपल्याला पाणी घालायचे आहे आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला या उपम्याला शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ काढायची आहे. एकदम झटपट असा आपला स्वादिष्ट नाश्ता तयार झाला आहे. तर तुम्ही देखील हा उपमा मिक्स नक्की करून बघा.